Audio Jungle. Audio Jungle.
सुरू केला का ताई?
वंचित बहुजन आघाडी मौजे तेलंगवाडी, तालुका मोहोळ येथील गेल्या पाच वर्षात विकास कामे भरपूर झाली, परंतु दलित वस्तीमध्ये एकही काम झालेले नाही. काम न करता बिल काढले व तसेच जलजीवन योजनेमध्ये भरपूर प्रमाणात भ्रष्टाचार करण्यात आला.
वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने.
त्यामुळे सरपंच व ग्रामसेवक, सहाय्यक गटविकास अधिकारी, पंचायत समिती मोहोळ व जातीवादी ग्रामपंचायत व तसेच भ्रष्ट अधिकारी यांच्यावर कारवाई करावी यासाठी आमरण उपोषण. उपोषण करते प्रशांत जगताप, जिल्हा उपाध्यक्ष, वंचित बहुजन युवा आघाडी, सोलापूर. ठिकाण पूनम गेट, जिल्हा परिषद सोलापूर. दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी अकरा वाजता.
आज सोलापूर या सोलापूर या ठिकाणी आंदोलन गेट या ठिकाणी आंदोलनाला बसलेलं आहे. तर आंदोलनाचा विषय असा आहे, मी तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवतो. मौजे तेलंगवाडी, तालुका मोहोळ येथील दलित वस्तीचे विकास काम न केल्यामुळे न केल्यामुळे कार्यालयासमोर आंदोलन करण्याबाबत त्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी मोहोळ यांना पत्र दिलं होतं आणि ते त्या ठिकाणी आंदोलनाला बसले. ते त्या ठिकाणी आंदोलनाला बसले असता मोहोळचे जे कार्यकारी अधिकारी आहेत आणि तसेच ग्रामपंचायत समिती यांनी प्रशांत जगताप यांना पत्र दिलं की आपण केलेल्या तक्रारीनुसार आम्ही कारवाई करू आणि तुम्ही हे आंदोलन तात्काळ थांबवा. मग त्यांचे मिळालेल्या पत्रानुसार प्रशांत जगताप यांनी ते यांनी आंदोलन थांबवलं आणि व कारवाईची वाट पाहिली. कारवाईची वाट पाहिली असता कोणतीही कारवाई न केल्यामुळे प्रशांत जगताप पुन्हा सोलापूर जिल्हाधिकारी आंदोलन गेट या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत. आंदोलनाचा विषय असा आहे की गावामध्ये गावामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये कोणत्याही प्रकारचं दलित वस्तीमध्ये विकास कामं केलेली नाहीत. दलित वस्ती सुधारणा असेल, अशा अनेक प्रकारच्या योजना दलित वस्ती सुधारण्यासाठी राबवले जातात, परंतु या गावामध्ये आणखीन एकही काम दलित वस्तीमध्ये झाले नाही. दलित वस्तीची कोणतीही सुधारणा केलेली नाही. कागदोपत्री कागदोपत्री त्यांनी कामं दाखवली आणि कागदोपत्री त्यांनी बिलं मागवलेली आहेत, बिले दाखवलेली आहेत. आमचे वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष प्रशांत जगताप यांनी माहितीच्या अधिकाराखाली ग्रामपंचायतीमध्ये कोणते कोणते कामं केली याची माहिती मागवली होती आणि त्याची माहिती मागवली असता अक्षरशः तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो, तर तुम्ही बघू शकता दोन हजार अठरा एकोणीस काळात कोणताही खर्च दलित वस्तीत केला नाही आणि तेही अर्धवट. त्याच्यानंतर एकवीस बावीस मध्ये कोणताही खर्च नाही, तेवीस चोवीस मध्ये नाही, चोवीस पंचवीस मध्ये नाही. असं खुद्द माहिती अधिकारमध्ये प्रशांत जगताप यांना ही माहिती देण्यात आली. जर ग्रामपंचायतीकडे एवढा निधी येतो, हा निधी जातो कुठं? आणि दलित वस्तीमध्ये जे कामं केली होती तुम्हाला त्यामध्ये दाखवतो, त्यांनी बिलं काढलेली आहेत. तर बिल जो जो ग्रामपंचायतीचा शिपाई आहे त्या शिपाईच्या नावावर दोन दोन लाख, तीन तीन लाख, चार चार लाख हा रुपयाची बिलं ही त्यांनी शिपाईच्या नावावर दिलेली आहेत. या जो भोंगळ कारभार या ग्रामपंचायतीने केलेला आहे याची तक्रार कार्यकारी अधिकारी यांच्याकडे प्रशांत जगताप यांनी केली, परंतु अद्याप प्रशासन या भ्रष्टाचाराच्या विरोधात कोणतीही कारवाई केली नसल्यामुळे आज या ठिकाणी आम्ही बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये जर या भ्रष्ट ग्रामपंचायत आणि अधिकाऱ्यांवर जर कारवाई नाही झाली तर वंचित बहुजन आघाडी मोठे जनआंदोलन उभार उभारणार हे या एवढंच या ठिकाणी सांगतो. जय भीम.
विक्रांत गायकवाड यांनी आपलं इथं मत मांडलेलं आहे. Indian news fast यांनी हे बातमी कव्हर करत सव्वीस नोव्हेंबर हा संविधानाचा समर्पणाचा दिवस येत आहे. जे बाबासाहेबांनी संविधान भारताला प्राप्त करून दिले ते सव्वीस नोव्हेंबरला समर्पित राष्ट्राला केलेले आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती हे प्रकरण आपल्याला नवीन उघड होत आहे. मोहोळ तालुक्यामध्ये तेलगवाडीला न्याय मिळावा, दलित वस्ती न्याय मिळावा यासाठी इथं Indian news fast करून आम्ही हे रिपोर्ट कव्हर करत आहोत. सर्वांना जय भीम, जय भारत.